महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे वैष्णवी जाधव ब्याण्णव झिरो तीन. तर आता सकाळचे वाजले बघा साडेसात आणि साडेसात वाजताच आज उठले मी, कारण की स्वराला tifin पण बनवून द्यायचं आहे आणि आज स्वराचा रायटिंगचा पहिलाच पेपर आहे आज स्कूलचा. मग तिनं कालच मला सांगितलेलं की tifin ला पुरी आणि भाजी दे. मग tifin पण बनवायचं आहे, परत लेट होते, साडेनऊ वाजतोपर्यंत आवरून पण तिला तयार करायचं असते. तिची आंघोळ, परत तिचं ते पावडर पावडर केस विचरायचे, परत तिचं खायला लेट होतो. त्यामुळं मग आज लवकरच उठले, म्हणजे tifin पण होईल आणि आवरून पण होईल म्हटलं. आणि मी आंघोळ अजून काही केलेली नाही बघा, कारण की मी नेहमीच रोज आधी नाश्ता बनवते आणि तिचं tifin चं बनवते आणि परतच जाते आंघोळीला. तर आज पण मी म्हटलं आधी tifin बनवूया म्हटलं तिच्यासाठी, कारण लेट होते सकाळचं. रोज कसं होतं की सगळी कामं सकाळी धावपळ खूप होते, फरशी पुसायची असते, झाडू मारायचं असतं, अंथरूण काढायचं असतं, परत tifin पण तिचा बनवायचा असतोय, नाश्ता पण बनवायचा असतोय, त्यात आणि छकुलीची लुडबुड. मग म्हणलं की आवरूनच नंतर मग आंघोळ करायची आणि नंतर आणि दुपारच्या जेवणाला नंतर सुरुवात करायची म्हटलं. आणि रोज सकाळी काय मी दुपारचं जेवण पण बनवत नाही, फक्त नाश्ता आणि तिच्या tifin पुरतं बनवते. परत मग दुपारसाठी नंतर मग साडेबारा एकच्या दरम्यान जेवण बनवायला चालू करते. तर मग चला मग आता video नक्की कंटिन्यू करा. तर बनवते मी आता. हां झालंयच, मला माहीत आहे, थांब आवरायच लागले.
लागलं रडायला गं. काय झालं, काय करायचं, काय करायचं? सर गेली की स्कूलला. लेट झाला होता ग तिला, लेट झाला होता, उशीर झाला होता. नाही रडायचं नाही, हं? रडायचं नाही, रडायचं नाही. <laughs> उशीर झालता ग बाळा तुला, लेट झाला होता लेट. आता मी चहा बनवायला ठेवला होता बघा, कारण की मी चहा आणि पुरीच खाणार होते. बटाट्याची भाजीबरोबर मला पुरी खायला आवडत नाही, त्यामुळं मग मी चहाच बनवला होता, कारण की चहामध्ये म्हणलं पुरी खाणार. आणि बटाटे भाजी ही ह्यांच्यासाठी आणि स्वरासाठी छकुलीसाठी बनवली होती. इथं बघा छकुलीचं, छकुलीने नुसती पुरीच घेतलेली खायला, ती म्हणली बटाट्याची भाजी नको आत्ता, आणि मग खात होती ती. आणि इकडं तोपर्यंत मी बाहेर आले तोपर्यंत चहा गेला होता, तू सगळा खाली सांडणार तेवढ्यात मी पटकन आले म्हणून बरं झालं, सगळं खाली सांडला असता चहा. ह्यांना अजून टाईम लागणार होता, त्यामुळं मग मी म्हटलं की चहा पिऊन घेते. मी चहा प्यायला लागलेली कारण की ह्यांना अजून उशीर लागणार होता, कारण की ह्यांनी देवपूजा करून घेत होते, मला प्रॉब्लेम असल्यामुळं. मग मी म्हटलं तोपर्यंत चहा गार होईल, मला गरम चहा लागतो. चहा पिऊन घेतलं होते बघा तोपर्यंत.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर आता नाश्ता करून घेत होतो बघा. तर मला मी चहा पिऊन घेतलं थोडा, मला चहा प्यायला आवडतो नुसता. आणि नंतर मग मी चहा आणि पुरी खात होते.
खोकला एक माझा किती दिवस झाला जाईनाच झाला आहे. तर मला चहा आणि पुरी खूप आवडते, त्यामुळे मी चहा आणि पुरी खात होते. आणि ह्यांनी कुठे आहेत तर आमच्या इथं बसलेले साईडला, तर त्यांच्याकडे काही मी दाखवलं नाही video, कारण की त्यांना खाताना असं video शूट करायला आवडत नाही, त्यामुळं काही मी त्यांच्याकडे दाखवलं नाही. छकुली बसलेली इथं पाठीमागे. छकुलीला किती वेळा मी सांगते की तोंडात घेऊन बसायचं नाही, तरी पण ती छकुली तोंडात घेऊन बसत होती. त्यामुळे तिला मी सांगत होते खा पटकन, कारण परत तिच्यामुळेच भरपूर मग कामं राहून जाते, ती तिच्या मागं लागत बसायला लागते की खा खा, मग एक अर्धा एक तास तिच्याजवळ घालवायचा. त्यामुळं मग म्हणत होते तिला मी लवकर खा. तर आमचा नाश्ता पण बनवून झाला बघा. आणि आता मग नंतरच म्हणलं दुपारचं जेवणही बनवूया आंघोळ करून झाल्यानंतर. मग थोडी पडली मी आता येऊन अशी सोफ्यावरती बघा. आणि नंतरच म्हटलं आता दुपारचं जेवणही बनवूया. स्वरा पण गेली स्कूलला. काय करायचे? चपाती करायची आहे ना? तू नाश्ता केलास का? खाल्ली का puribhaji खाल्ली? हा, छकुलीला काय सुद्धा आवडत नाही, तिला काहीच नको असते खायला, फक्त तिला चॉकलेट चॉकलेट पाहिजे ना फक्त खायला, आणि एक मोबाईल. हां, चॉकलेट आणते पप्पा. हां हां. तर मग हा माझा video मी इथंच एंड करते. करायची नंतर आता झोपू का मी?
नाही
मला झोप आली ग, झोपते की थोडं. हा
नाही मम्मी,
का ग? तू बस की तिथं मोबाईल बघत. हा नाही मम्मी झोपते, मला झोप आल्या थोडी.
मम्मी नाही पैसे
का ग? हा नाही झोपायचं सर.
मम्मी.
तर चला मी video इथंच एंड करते. भेटते तुम्हाला पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय कर पिलू सगळ्यांना. चक्कू Bye bye.
बाय.
Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोण असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, म्हणजे जर माझा नवीन video असेल तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला बाय बाय.